पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कारचा टायर फुटल्याने कार पलटी झाली असून या अपघातात 5 जण जखमी झाले. या अपघाताची नोंद खांदेश्वर पोलीस ठाण्यात करण्यात आली. 15 जुलै रोजी रात्री 10:15च्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर मुंबई लेनवर किलोमीटर 4.400 येथे खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कार पलटी झाल्याने अपघात झाला. या अपघातात 5 जण जखमी झाले. कार क्रमांक TN 06 Z 8447 वरील चालक बजरंग शर्मा, राहणार रोडपाली, हे कार चालवत होते. त्यांच्या कारचा टायर फुटल्याने कार पहिल्या लेनवर जाऊन पलटी झाली. या अपघातात ममता बजरंग शर्मा, कमलादेवी शर्मा, शांती शर्मा, माही शर्मा, अंशुमन शर्मा हे जखमी झाले. जखमींना सिद्धिविनायक हॉस्पिटल कळंबोली येथे दाखल करण्यात आले. या अपघाताची नोंद खांदेश्वर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.